श्री स्वामी समर्थ. vat vruksha swami maay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊन सर्वांच्यावर स्वामीची कृपा राहो हे स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आजचा हा अनुभव माझ्या बहिणीचा आहे. माझ्या बहिणीचं लग्न ठरलं, म्हणजे दोघांना मुलगा मुलगी पसंत पसंत वगैरे पडले, सगळं काही झालं होतं. म्हणजे आता फायनल झालं होतं की आता दोघांचं लग्न वगैरे होणार. पण शेवटी काय म्हणतात ना, नियतीच्या मनात काय असतं हे कुणालाच माहिती नसतं. मग नंतर नंतर ना काय म्हणजे लग्न ठरवून त्यांचं पाच सहा महिने झालं, पण आम्ही साखरपुडा वगैरे काहीच केलं नव्हतं. की म्हणजे जे काही पाहुणे होते ते आमच्या रिलेटिव्हमधलेच होते, त्यामुळं मग झालं सगळं काही. मग काय सगळीजण सुरुवातीला पसंत आहे असं दाखवले. मग नंतर नंतर ना पाव आमच्या पाहुण्यात किंवा मुलांच्याकडच्यांना काय झालं काय माहिती नाही. मग मुलांच्या कडचे पण होय नाही होय नाही करत होते आणि आमचे पाहुणे पण म्हणजे कोणी मदत करणार असं काही दिसेना आणि कोणाकडं समोर असं नाव काढलं लग्नाचं कोणी काही बोलत नव्हते. तर झालं मग तसंच आम्ही मग माझ्या बहिणीला खूप टेन्शन आलं होतं. मग माझ्या बहिणीचं म्हणजे ज्ञानेश्वरी ती खूप म्हणजे वाचायची हरिपाठ वगैरे तिला ती सवय आहे खूप. मग तिनं म्हणजे ज्ञानेश्वरीचं ज्ञानेश्वरीचं पारायण चालू केलं. त्या पारायणमध्ये ते सात दिवसाचं पारायण असतं. मग तिनं संकल्प वगैरे केला आणि तिनं मोठं आपलं ज्ञानेश्वरी चालू केली. तर आश्चर्य म्हणजे चालू केल्याच्या दुसऱ्या दिवशी ज्ञानेश्वरी चालू केली तर त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे मुलांच्या कडच्यांचा कॉल आला की आपण साखरपुडा करायचा आहे. मग आम्ही पण म्हणलो हो. म्ह म्हणजे मध्यंतरीच असं व्हायना चालू होतं, त्यामुळे माझ्या घरातल्यांना पण नको होतं की नको बाबा आता म्हणजे अचानकच त्यांनी होय म्हणले नाही म्हणले परत आता करायचं म्हणताय. तर पण माझ्या बहिणीला तिथं करून घ्यायचं होतं, त्यामुळं तिच्या बहिणीच्या खातर आम्ही सगळ्यांनी हा म्हणलं की बरं चालतंय. मग तसं आम्ही आमच्या पाहुण्यांना वगैरे कळवलं की त्यांनी साखरपुडा करायचं म्हणतायत. तर मग आमचे सा पाहुणे कोणीच असं रिस्पॉन्स देईना. मग नंतर आता साखर म्हणजे मुलांच्याकडचं असं होतं की साखरपुडा करून महिन्याच्या आत लग्न करायचं. लग्न मात्र खर्चाचं म्हणजे आहेच ना. मग आम्ही सगळ्या म्हणजे असं कोणी पुढं पण होईना आणि आम्ही बऱ्याच पा पाहुण्यांच्याकडं असं पैशाचं वगैरे म्हणजे सांगितलं तर कोणी पैसे मदत करायला पण कोणी म्हणजे तयारच होईना. मग काय करावं काय समजेना. मग माझ्या बहिणी तसंच पारायण वगैरे चालू होतं. तर पारायणच्या सातव्या दिवशी काय ते म्हणजे तिचा साखरपुडा होता आठव्या दिवशी, म्हणजे पारायण सांगता कर काय ते आठव्या का नवव्या दिवशी तिचं पा हे होतं साखरपुडा. तर ज्ञानेश्वरी पारायणच्या सातव्या दिवशी नाही नाही सहाव्या दिवशी म्हणजे आमच्या रिलेटिव्हचा फोन आला. म्हणजे रिलेटिव्स बऱ्याच जणांचे म्हणजे आत्यांचं वगैरे की साखरपुड्याचं काय काय झालं काय काय नाही, लग्नात तुम्ही काय करणार आहे, पैशाचं कसं काय. मग त्यांनी सगळीजण म्हणले की नाही म्हणजे बरेच जण म्हणजे रिलेटिव्हचा फोन आला की तुम्ही काय काळजी करू नका की कमी जास्त काय लागलं की सांगा म्हणे, आम्ही देऊ म्हणे कमी जास्त वगैरे आणि साखरपुड्याला वगैरे आम्ही येतो वगैरे. कारण त्यांनी म्हणत होते ना की तुम्ही तर तिथं देणार असाल तर आम्ही कोणीच येणार नाही, फक्त नावाला येऊन नावाला जाणार आहे. तर म्हणजे सगळ्यांचा फोन वगैरे आला आणि म्हणजे झालं ते. मग झालं. मग ज्या दिवशी ज्ञानेश्वरी सांगता होती त्या दिवशी आमच्या घरी ना अचानकच एक काय ते आपले टिक्का लावलेले दादा होते ते, म्हणजे वयस्कर होते, म्हणजे काय ते सहज आमच्या घरी आले आणि नंतर ना आम्हाला असं म्हणजे ते ओळखीचे असं वाटले. मग त्यांना असंच आम्ही विचारत होतो की तुम्ही कुठले काय वगैरे. मग ते म्हणजे असं बोलता बोलता असं जाणवलं, म्हणजे असं काही कळालं की आम्हाला ते काय होते ना वयस्कर आजोबा, म्हणजे ते ज्ञानेश्वरी ग्रंथाचं वाचन करतात आणि त्यांचा ज्ञानेश्वरावर खूप जीव आहे, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त जीव आहे त्यांचा. आणि ते सप्ताह काळामध्ये ते स्वतः ज्ञानेश्वर वाचायला बसतात. तर मग खूप आम्हाला आनंद वगैरे झाला वगैरे. मग नंतर ना आम्ही म्हणजे तेच ज्ञानेश्वराचं स्वरूप मानून आम्ही म्हणजे त्यांना असं पूर्ण आयर वगैरे केलं, म्हणजे ते धो पंचा वगैरे असतं ना काय काय ते ते सगळं केलं. ज्ञानेश्वरी म्हणजे त्यांच्याच हाताने सांगता केली, आरती केली आणि आरती वगैरे करून व्यवस्थित म्हणजे ती पूजा वगैरे विधी आवरलं. आणि ते आम्हाला बोलून केले की झालं म्हणे आता तुझ्या बहिणीची, म्हणजे माझ्या बहिणीला बोलले की ही मुलीच्या हाताने ज्ञानेश्वरी घडणं पण खूप मोठं भाग्य आहे असं तसं, पण छान आशीर्वाद दिला त्यांनी आणि व्यवस्थित होलं म्हणजे सगळं काम वगैरे झालं ते. आणि जेव्हा साखरपुड्याचा दिवस उजाडला त्या दिवशी आमच्या घरचे गेले सगळे. मग साखरपुडा म्हणजे जेव्हा त्यांचं बोलणी वगैरे करणार होते तेव्हा म्हणजे मानपान म्हणजे हुंडा ह्यावरनं म्हणजे असं बरंच आम म्हणजे वादविवाद चालू होते त्यामध्ये. तर म्हणजे तोट म्हणजे ते आमचं तोडणारच होतं ह्या कंडिशनमध्ये येऊन थांबलं होतं. पण माझी बहीण जाताना सांगितलं की मला काही पण करून तिथंच लग्न करायचं आहे. तर मग माझ्या मम्मीला काही समजेना की काय करावं काय नाही. तर मग बही मम्मीचा फोन आला की असं असं आहे आणि काय होईलच काय वाटत नाही आहे आणि ते पाहुणे खूप ताणून धरत आहेत. मग माझी बहीण म्हणजे खूप रडली, म्हणजे रडत होती ती असं का होतं आहे वगैरे. मग तिनं मग शेव परत ती ज्ञानेश्वरा म्हणजे ज्ञानेश्वरी ग्रंथातलं अठरावा अध्याय आहे, चौदावा आणि आठ कितवा ज्ञानेश्वरीतला चौदावा अध्याय आहे की असं काही पण कं संकट वगैरे आलं की त्यातला एक दोन अध्याय म्हणजे दोन श्लोक असं ते म्हणलं की म्हणजे सगळी इच्छा पूर्ण होतात आणि जे काही संकट आले ते असं निघून जातात असं आहे. तर तिनं त्या दिवसभर तिनं म्हणजे त्या दोन श्लोक आहे त्या श्लोकाचं पठण केलं तिनं आणि पठण केल्यावर सग म्हणजे स ती इकडं पठण करत होती आणि तिकडं म्हणजे असं झालं सगळं मा काय ते बोलणी वगैरे झालं व्यवस्थित सगळं काही. आणि साखरपुडा वगैरे म्हणजे आम्हाला फोन आला की म्हणजे काय ते माझ्या बहिणीला घेऊन या आणि साखरपुडा संध्याकाळी करायचा आहे. आणि झालं व्यवस्थित साखरपुडा वगैरे झाला, आम्ही आलो. मग परत एक चारच दिवसामध्ये लग्नाची तारीख पण काढली आणि लग्न म्हणजे लग्नाची तारीख काढली आणि सगळ्यांच्या सहमतीनं लग्न वगैरे झालं. म्हणजे व्यवस्थित कोणत्याच अडचण वगैरे आली नाही, ना पैशाची आली नाही. म्हणजे पर आमच्यातले बरेच म्हणत होते की आम्ही कोण येणार नाही वगैरे, पण जे कोणी येणार नाही म्हणत होते ते सगळेजण आले आणि त्यांनी होऊन स्वतःहून म्हणजे पुढं थांबून त्या बहिणीचं माझ्या लग्न केलं. म्हणजे सगळं काय व्यवस्थित झालं सगळंच.
आता माझी म्हणजे आता माझी बहीण खूप म्हणजे माझ्या बहिणीचा संसार आता खूप छान चालू आहे, म्हणजे सगळं काही व्यवस्थित चालू आहे. हा अनुभव कसा वाटला आहे व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याही असेच अनुभव असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.